आईला एकेकाळी मी शिरप्या होतो, आज माझ्या केसामुळे मला बाला म्हणतात. माझे केस म्हणजे माझा जीव आहे. आईला आज घरात कोणच नाही, आज मित्रासनी दोन तीन बोलवतो आणि आज पार्टीच करतो निवांत चैने आज. चला, मी कशाला आरशात बघू रे, माझ्या केसावर माझच प्रेम रे. अरे जायला मित्रासनी फोन करायचा आहे माझ्या, बोलवून घेतो त्यास. हॅलो राकेश,
हा बोल की बाला.
अं, कुठं आहेस तू?
आहे घरी आहे.
घराकडे ये लवकर.
का रे?
अरे ये रे बाबा.
ठीक आहे ठीक आहे, येतो येतो.
S N J. Hello, हा एस एन जे कुठं आहे?
हा हॅलो. काय बोल की रे, काय झालं?
अर्जंट काम आहे, चटकन घराकडे यायचं.
बरोबर, आलो आलो आलो.
हा लगेच ये. हॅलो, हा मुन्ना पांडे,
हॅलो. हा मग बोल की, काय झालं?
हा कुठं आहेस?
मी हाय घरात निवांत झोपले बघ.
घरात आहेस?
हा.
दहा मिनिटाच्या आत लवकर ये, हे काम आहे, लवकर ये.
का रे? आलो आलो.
हॅलो, हा किरण कुठं आहेस?
हा, बोल की रे. काय रे, काय काम आहे?
ए ये लवकर, काम आहे तुझ्याकडे.
हे काय काम आहे तुझं?
अरे एकदम अर्जंट काम आहे भावा, ये लवकर.
हे तुझं प्रत्येक टायमाला काय काम कामच असते तुझं.
अरे येणार आहेस की नाही सांग.
हा राहू दे, तू थांब जरा, थांब.
हा लगेच लगेच ये.
हा.
हा लवकर ये.
बाला.
बोला.
अरे, बाला, अरे बसलं निवांत. काय काय काम होतं बाबा, एवढं अर्जंट आवाज नाही बोलवलं तू?
सगळ्यांनाच बोललेस काय भानगड?
हा.
अरे मर्दाव, माझ्या केसासनी एक वर्ष झाली, आज माझा वाढदिवस आहे रे.
अरे, परवा तर वाढदिवस झाला की तुझा.
आणि आता आणि कुठला वाढदिवस रे?
अरे आज माझ्या केसांचा वाढदिवस आहे रे, आज काय पाहिजे ते खवा. आज आमच्या घरातल्यासनी गावी लावून दिलोय, आज आपण सगळे मिळून पार्टी करायचंय. हे माझ्या केसांचा बर्थडे आहे.
अरे अरे मग ते वाढदिवस आहे बरोबर आहे रे.
आला वाढदिवस आहे की बाबा.
आणि केस इथे वगैरे
ए, केसाला हात लावू रे, केसासनी माझ्या हात लावायचे हे नाही, केसासनी
काय
ते राहू दे.
माझ्या
बालानगर केस नाच झालं.
अरे
अ, हे थांब की पार्टी देणार आहे.
केस आपला जीव का प्राण आहे.
अरे ते जेवणाचं काय?
अरे तू थांब की.
ए
हे हे म्हणजे
हे म्हणजे काय रे?
ते काय माहिती काय आम्हाला ते
काय खाय
अरे काय सांगाय, तू जेवायला आम्हाला बोललेस, त्यांना ही जुळणी अशी जेवण जात नाही त्यांना.
होय,
जीवत नाही आणि आम्हाला पण
मी तेवढं आहे बघ, मी दारू पित नाही आणि मी कोणाला देत नाही.
पण जरा जरा जुळणी करती
नाही
जरा
नाही.
नाही नाही, ए केसाला हात लावू नको, केसाला अजिबात हात लावायचा नाही माझ्या.
केस भारी आहे, केस भारी आहे. खरं हे बरोबर नाही हा.
बालासारखी केस.
कसं आहे माहिती काय, पार्टी कवा होते माहिती काय, या आपल्यावरच पार्टी होते.
मला
बाबा संजू, एस एन जे मी घेत नाही, मी दारू पित नाही.
तुम्ही घेऊ नका, आम्ही तर घेतो.
आम्हाला तर द्या.
नाही नाही, मी घेणार पण नाही आणि कोणाला देणार पण नाही.
संजू, जेवल्याशिवाय
काय पाहिजे ते खावा तुम्ही, काय पाहिजे ते म्हणून ते आणतो.
पाय तर पाहिजे ते बरोबर आहे, काय पाहिजे ते नको, फक्त तुंबा एक दिलं बाकी.
नाही नाही, तुंबा नाही,
अरे तुंबा हा?
आम्ही जरा जरा घेतो की एक
मी जरा
आम्ही एका चमच्यात भागवतो.
नाही,
जरा जरा जराच पाहिजे.
जरा
जरा पण देणार नाही. आणि मी पित नाही म्हटलं
अवघड आहे.
नाही देणार,
मी कोणाला देत
मग
नाही देणार.
बाला काय बाला
काय पार्टी कसली पार्टी म्हणायची काय
पार्टी पार्टी
काय बाला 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 बाला
पार्टी हवी आहे काय बाबा? काय वाटत नाही बाबा, काय बरोबर
नुसता बाला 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 नुसता
नाही नाही बाबा,
हे काय
बाला नावाला बाला
मी पित नाही, तुम्हाला सगळ्यांनी माहिती आहे आणि मी देत पण नाही.
बरोबर बाला बाला नाही नाही नाईन्टी नाईन्टी
हा तू बाला बोलायला कशाला मामांना?
नाही.
काय रे, थोडे जर
थर्टी सिक्स्टी.
मग काय उपयोग आहे पार्टी का? या उपयोगी नाही, काय उपयोग नाही बाबा.
चला रे.
हा?
बर राकेश
काय जाऊ काय काय करू?
ये इकडं.
काय करणार अजून?
काय हे नाही, काय डोळी लागली.
राकेश, सोन्यासारखं जेवण केले आपण मर्दा, जेवून द्या ही सगळेजण खाऊन पिऊन.
अरे सगळी जेवताच पोट बंद करत जरा पोटात भर पडले का नाही, जेवण गरजेचं करते.
अरे मी पित नाही रे,
तुला कोण पे म्हणाले आमचे जरा जरा जुळणी कर की.
अरे मी पितच नाही रे, मग कसं देऊ राकेश? सोन्यासारखं जेवण केले आपण, भरपूर पोट भरून खावा.
अरे जरासं गोड बघितल्यावरती जेवत नाही रे बाबा, मला माहिती आहे.
चल बाबा
ए सगळेजण इकडे या. मटन खाणार का चिकन खाणार?
मटन
मटण खाणार आणि काय खायचं?
हा, मटन आणूया, चिकन आणूया, रोट्या आणूया, राईस आणूया, बिर्याणी आणूया, काय पाहिजे ते आणूया.
मटन.
अरे वा
अरे हे सोडून हे सोडून एवढं
अरे बाबा
अरे यातलं एखादा आयटम कमी
काय
बाबा बाला मी सांगतोय, हे जरा थोडी थोडी दिलास का नाही आम्ही आमचा एन्जॉय पण होते सगळं होते.
आहे.
आता ह्याला काय वाले तुला फरक पडायला?
तू काय कर, नुसतं मटन आण, चिकन आण नकोस, रोट्या आण नकोस, आम्ही राईस वर खातो मटन,
हा चिकन आणू नको,
हे एवढे जरा
हा बिर्याणी खातो आम्ही फक्त.
राईस आणि मटन खातो की. खरंच जरा
हा खरं एवढं एवढं लागते रे बाबा.
हे बघ, मी सगळं जेवण केलेलं आहे. काय तुम्हाला जेवायचं असलं जेवा, नाहीतर जावा तुम्ही.
ते तुम्हाला जेवण केलं ते नानाजी केलाय तो नव्हता. नानाजी बघ जा, नानाजी टायमाला आम्ही कसं गरगरीत करतो आम्ही सगळं.
कसलं तुंबा एक एक.
आणि आम्ही खूप तुम्हाच ना आम्हाला एवढीच एवढी तर नसून.
अरे नाही रे बाबा, मी घेत नाही आणि देत पण नाही रे.
बर काय करा बाबा, काय आहे देत नाही.
काय करताय बघा, मी सोन्यासारखं जेवण केलंय, काय मनचीला ते खावा,
बर काय,
काय नाही बाबा, जेवण म्हणलं नाही.
नाहीतर जावा.
बरं आम्ही ठीक आहे,
बर बर ठीक आहे. ते काय करतो आम्ही, कसं आहे माहिती काय, लवकर आम्ही काय जेवायला बघणार नाही आता आम्ही.
आम्ही काय करतो अहो, आता आम्हाला आता वाजलेले, आता आम्हाला जरा तासभर पडायला लागणार, त्यासोबत आम्हाला जेवण जाणार नाही.
हम्म. होय जरा
तू जेवण घे चालते, आम्ही जरा पडतो इथं बरोबर.
तू हा तू हा बघ.
आता काय म्हणजे आता आमचं कुठं काय नाही, काय तासभर पडतो बाबा.
हम्म.
काय माहितीये काय, तेवढं स्वप्नात दारू दारू बघतो आम्ही. त्या स्वप्नानं तरी द्यायला स्वप्नात दारू दारू म्हणत द्यायला प्यायला जाते.
नंतर एक तासानं उठतो.
हा तासभर पडतो बा आम्ही.
सांगतो स्वप्नात तर पितो बाबा, काय तू तर देणार नाही.
तुला भुका लागला तर तू जेवून घे, तुला भुका लागला तर तू जेवून घे. कारण काय, कारण आम्ही तर विश्रांती करणार, कारण तुला सांगून सांगून थकलोय आम्ही आता.
तू घेऊन घे.
तर चला.
वास बाहेर लागलाय, मला भुका लागल्या, मी जाऊन जेवतो. तुम्हाला पडायचं आहे ना मग पडा, आणि कवा खायचा आहे तेव्हा खावा.
ते गेलं दिल्ली. आपण काय करू माहिती काय, प्लॅन करूया, झोपून टाकूया.
हम्म.
नंतर ते झोप.
चला दुसऱ्या.
हो, इथं झोपा. तू इथं झोप.
इकडनं इकडनं.
हे झोपलो रे राकेश,
झोप की संजय.
ते येऊन झोपून दे. काय आयडिया करावी
अरे ते आले काय बघ पहिलं.
ते हे कोण कोण जेवून दे, काय करू
काय आमचं काय जुळणार नाही की.
अरे भुका लागल्या.
ते अब आपण सोडायचं नाही राकेश. काय आपलं कसलं प्लॅन असलं ना,
अरे मी एकदा कसं स्वप्नात बरोबर प्लॅन करतो,
प्लॅन लय सपनात प्लॅन करतो. बरं आता चला शांत.
बरोबर प्लॅन कर.
ए आता येत असेल ते, चला झोपा, चला चला.
ते मस्त झोपून दे रे.
संजय, अरे आडवं तिडवं झोपलाय सा मर्दाव. हा काय मर्दाव हे.
आम्ही सपनात पिणार आहे रे. झोप.
तू झोप झोप, आम्ही नुसतं तासभर पडू ना, आमचं आम्ही जेवतो, तू टेन्शन घेऊ नको.
मला भुका लागल्यात रे.
मिळतंय रे मिळतंय.
这你别笑。
आवाज करा की करतो.
काय झालं रे?
अरे
शी केस
अरे केसवाला द्यायचं जोडणी
त्याला. पण त्याला काय समजायचं मग?
ए बाला, बाला, ए उठा ना, भुका लागला. ए बाला,
अरे पैसे नाही म्हणालता, कुठनं पिऊन आला रे?
तुला काय सांगितलेलं, सपनात आम्ही पितोय म्हणून. आणि
आम्ही तर जेवायला आलो ना, ताट लावलं.
ताट लावल्यात रे. चला जेवाय बसा, चला
जा.
चला जेवण.
चला आज चला चला रे.
झालं की तू पुढे, आम्ही आम्ही पुढे पुढे आमच्याकडे काय काय मग.
हा, या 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 लवकर या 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 लवकर या. ए या रे या या.
आलो आलो आलो.
बालाचं काय बाबा, काय जेवण जरा प्यार मिळाले. बालाचं अवघड आहे.
काय बी असून दे, पांढरा रस्सा तांबडा रस्सा. ए झोपा झोपा बाला झोपा झोपा झोपा. ते मी काय?
हे यायला हे आणि कसं पाहिजे तसं पडले. हा? अरे.
अरे केस, अरे केस कुठे गेली रे माझी? उठा रे.
I, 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 I.
उठा, उठा. उठा, माझी केस कुठे आहे? माझी केस कुठे गेली? माझी केस, माझी केस कुठे गेली?
अरे काय काय रे याला? काय आलं?
अ, माझी केस,
अरे
काय झालं रे किरण?
माझी केस कुठे गेली?
अरे मला स्वप्न
हा?
लाड का
पडलेलं का नाही, स्वप्नात माझ्या हातात अशी कात्री आलती, चांगली कात्री आलती स्वप्नात.
हा? बर.
आणि तुझी केस लई चांगली वाटायची मला स्वप्नात.
मग स्वप्नातच कापलास?
आणि अरे नाही रे, स्वप्नातलं सांगावलंय माझ्या. मग अशी कात्री घेऊन मी असं केसांवर असं ते लय असं कात्रीचं आणि केसांचं प्रेम चालू होतं बघ.
सांगू नका रे.
हं?
सांगू मारल ते.
प्रेम चालू होतं रे. मग काय झाले काय मला माहित नाही बाबा.
तुझं काय सांगायला लागलं बघ.
तुझं काय काय झालं आम्हाला पण माहित नाही काय झालं.
आणि नाही म्हणते आम्हाला काय माहिती बाबा.
सपनात काहीतरी झालंय वाटतं बहुतेक.
ए बाबा,
अरे स्वप्नात कसं स्वप्नात कसं झालं रे? कसं झालं रे?
अरे मी नाही, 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 नाही.
कसं झालं? कसं झालं? हा? कृष्णाला बोलायची माझ्या केसांच्या वाढदिवसासाठी बोलवलो आणि माझ्या केसांची श्रद्धांजलीच घालून गेलीत की रे ही.